हाय मित्रांनो, जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. सकाळचे आठ वाजत आहेत.
आपण चहा प्यायला.
शेताला जायचं आहे म्हणून चहा पिऊन जरा जायचं आहे जल्दी थोडं.
ಮಂದಿ ನಚಂಗ ಕುಡಿತ.
हम्म.
ಮಂದಿ ನಚ್ಚಿನ ಕುಡಿತ.
हम्म.
मी आठला तर नाही लागत. ಬಂದ್ ಮಾಡಿದೆ.
हम्म. बंद ಮಾಡಿ. हम्म. चावला खा.
ಒಣ ಚಾ ಕುಡಿತಾದ್ರಿ ಪಾವ್ ಕೆಜಿ ಪಾವ್.
पाव पण खायला मित्रांनो का बायको कसं म्हणतो. अरे बापरे. बंद. या चहा पिऊया. हाय मित्रांनो, मुलं बी आल्या लगेच. आणि दादा पण तर कमेंट. चहा पिऊया.
ಹಾಂ, ಶಂಬರ್ ಸರ್.
जय भीम दादा, चहा पित आहे, चहा पिऊया. तुमचं झाला का चहा पाणी नाश्ता? आज शेताला जरा तूर जमून गोळा करायचा आहे, जायचं आहे म्हणून आज जल्दी नाही अजून. बर.
चहा प्यायला बारा वाजता.
आज शेतामध्ये थोडा तूर जमा करायचा आहे म्हणून जल्दी जायचं आहे आज थोडं.
काम आहे.
रात्री तुमची लाईव्ह कधी बंद झाली दादा? लय वेळेस होतं का म्हणतो लाईव्ह वरती. तुमचे मराठी व्हिडिओ पण खूप छान आहेत दादा.
तू दिसला.
एक तास.
मी
इकडं भाकरी बनवत आहेत. आमचं घर तेवढं साधं आहे दादा. पुढे हो का असं बघा कोड घेतलेला आहे, असं एक थोडं बांधलेलं आहे घर. साधारण आहे घर आमचं इथलं. बरं बरं दादा. हो शेत आहे, शेतात. मी लाईव्ह कधी कधी तरच घेतो दादा, थोडं फार वेळ घेत नाही, कधी तरी दहा पाच मिनिट तेवढंच.
तुमचे लाईव्ह किती वाजता घेणार आहे रात्री दादा तुम्ही?
हा.
तुमच्या लाईव्ह मध्ये बोलवत आता थोडं जायचं शेताला, घाई चालले. नऊ वाजता. बरं बरं दादा, संध्याकाळी नऊ वाजता आपण बोलू लाईव्ह मध्ये. मध्ये भाकरीचा आवाज येत असेल बनवायचं. आमचं बघा इकडं गावाकडचे किचन असं असतं, चुलीवर भाकरी करायचं. बघा मधून असं त्या ह्याच्यामधून सूर्याचे किरण दिसत आहेत बघा. गावाकडे एकदम साधारण पद्धतीमध्ये. इकडे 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 इथे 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 बघ, इथे बघ, हे दा बस रे इथं बघ. जे जय भीम करताना
काय करताय की?
कर बा कर. हम्म हा बस बस.
तर बघला.
जय भीम कर, जय भीम म्हण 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 म्हण
जय भीम. जय भीम अंकल म्हणा. जय भीम अंकल
जय भीम बाबा म्हण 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 बाळा बघ बघ हे ग
म्हणा. म्हण रे जय भीम म्हणा.
मोड तर बघ, त्याने जय भीम केले बघ. म्हण तो बी जय भीम म्हणा म्हण म्हण जय भीम कर, हात जोड म्हण म्हण त्याला म्हण जय भीम कर, हात जोडून जय भीम कर म्हण जय भीम कर जय भीम कर बाळा म्हण जय भीम म्हण म्हण म्हण.
म्हण रे जय भीम. बघलाच रे तिथं तरी येडा म्हणतात रे. कान चालू करायला तनवा.
त्याने तुला बघलाय त्याने. मग संध्याकाळी करतो संध्या. हं? जय भीम म्हणा. रात्री बघतो नाहीस तू? हं? हं? नाव समर्थ आहे बघा यांचं. लाजलेला आहे त्यांना बघा. थांब तसं मोबाईल बघायला लागतोय.
कुठे?
ठीक आहे दादा, संध्याकाळी भेटूच आपण लाईव्ह मध्ये. जय भीम.